चला नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं तुम्हाला व्हिडिओला माझा थोडासा 2 दिवस गॅप पडला किंवा मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. तर चला आज मी ठीक आहे, पण आज आहे शनिवार आणि आपल्याला ऐकायची आहे आज विशेष म्हणजे शनि महाराजांची कथा. आपण साडेसाती आहे असं म्हणत असतो. साडेसाती म्हणजे खूप त्रास होतो, खूप काय होतो, पण शनी महाराजांच्या भाषेमध्ये साडेसाती म्हणजे काय ह्याच्याबद्दल मी राजा विक्रम आणि शनिदेव यांची खरी परीक्षा ही पुरातन काळातली कहाणी मी तुम्हाला आज सांगणार आहे. माहीत नसणारे खूप जणांना किंवा जर माहीत असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता की ताई कहाणी माहीत होती किंवा कशी वाटली, काय वाटली. शनी महाराजांना आपण सगळेजणच घाबरत असतो. ते काय आहेत? न्याय फलदाता शनी आहेत. आपण एवढंच म्हणतो, न्याय फलदाता शनी आहेत. आपण जर चुकीची कामं केली असेल तर आपल्याला त्याची फळंही भोगावीच लागतात. तर या जन्मीचे असतील, मागच्या जन्मीचे असतील किंवा अजून काही असेल, एखादं वाक्य जरी असलं आपल्या तोंडातनं गेलेलं तरी 7.5 वर्ष शनी महाराज आपल्याला ते भोगायला लावतात. म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता कलियुगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर शनी ब्रेसलेट. शनी ब्रेसलेट आपल्या हातामध्ये ठेवावं म्हणजे शनी महाराजांचे हे आवडीचे कलर आहेत, आवडीचे क्रिस्टल आहेत, त्याच्यामुळं आपल्यावर परिणाम कमी होतो साडेसातीचा. म्हणून प्रत्येक साडेसातीच्या लोकांनी साडेसाती ब्रेसलेट हे जरूर वापरावं. आता कथा ऐका. पुरातन काळी राजा विक्रमादित्य अत्यंत न्यायप्रिय, दानशूर आणि बुद्धिमान राजा होता. त्यानं सर्व ग्रहांसाठी आसन सिंहासनं बनवली होती. पण जेव्हा शनी महाराजांचा नंबर आला तेव्हा त्याने शनीसाठी सर्वात कमी सजावट असणारं आणि सर्वात हलकं असं स्थान त्यांना दिलं. ग्रहसभा लागली. सर्व ग्रह राजा विक्रमादित्याला आशीर्वाद देऊ लागले, पण शनिदेव मात्र शांत होते. तेव्हा म्हणाले, राजन, तुम्ही मला कमी मान दिला, तुम्ही माझ्या प्रभावाची कसोटी अजून पाहिली नाही, असं शनी महाराज त्यांना म्हणाले. राजा विक्रमादित्य म्हणाले, शनी, मी तुला घाबरत नाही, तू फक्त न्याय करतोस. शनिदेव म्हणाले, बरं, माझा साडेसातीचा प्रभाव तुला अनुभवावा लागेल, त्याशिवाय तुला कळणार नाही की शनी महाराज म्हणजे नक्की काय आहे. काही दिवसातच घटनांची मालिका चालू झाली. राजाला साडेसाती लागली. राज्यात एका लहानशा चुकीवरून बंडखोरी झाली. आर्थिक संकटे, जवळचे मंत्री दुरावले, महाराणी आजारी पडली. शेवटी राजा विक्रम एका दूरच्या राज्यात कैद झाला आणि साडेसातीचा प्रभाव इतका होता की जग त्याला राजा मानत होते, तो आता एका साध्या मजुराप्रमाणे काम करू लागला होता. राजा रोज विचार करायचा, इतका इतका विचार करायचा, मी तर कधीच कोणावर अन्याय केला नाही, मग शनी महाराजांनी मला असं का केलं साडेसातीमध्ये? एक दिवस त्याला एक वृद्ध साधूंची भेट झाली आणि साधूंनी म्हटलं, राजन, शनी दुर्भाग्य देत नाही, ते अहंकार तोडतात. तू त्यांना कमी मान दिलास, पण स्वतःच्या न्यायाची फुशारकी केलीस. शनी न्याय करतात, पण सर्वात आधी अहंकाराचा नाश करतात. तर अहंकारी माणूस जर असेल तर त्याला दुसरं काहीच पाप करायची गरज नसती, कारण अहंकार हाच मोठा पाप, हेच मोठं खूप पाप आहे. आणि तो अहंकार तुझ्याकडं होता म्हणून तू बोललास की मी शनीला भीत नाही किंवा मी कोणालाच भीत नाही, हे वाक्य वापरलं, त्याच्यामुळंही तुला एवढी मोठी राजाचा रंक झालास, ही साडेसातीची दशा तुझ्यावर आली. राजा विनम्र झाला, त्याने शनीची मनापासून प्रार्थना केली. रोज दर शनिवारी शनी महाराजांना जाऊन तेल वाहू लागला, रुईच्या पानांची माळ घालू लागला, शनी महात्मा म्हणू लागला आणि त्यानंतर लवकरच परिस्थिती बदलली. ज्यांनी त्यांना कैद केले होते त्यांनी सोडून दिले. त्यांच्या निर्णयामुळे दुसऱ्या राज्यातील लोकांचे प्राण वाचले. तो पुन्हा राज्यात परतला आणि राज्य त्याला पूर्वीपेक्षा जास्त प्रेम करू लागले. शनिदेव पुन्हा एकदा प्रकट झाले आणि म्हणाले, राजन, मी तुला दंड नाही दिला, मी तुला खऱ्या शक्तीचा जाणी समज करून दिला. तुझे अहंकार दूर करून तू अधिक विनम्र व न्यायी बनलास. आता तुझा राजा तू दूरदर्शिता व न्याय लोकांवर केला पाहिजे. राजा विक्रमादित्याने त्यानंतर शासन अधिक हे केलं, न्यायप्रिय केलं, दयाळूपणा आणला, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान केला, राज्यात सुख, शांती, समृद्धी, प्रेम भरभराट झाली. तर या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की शनिदेवांची परीक्षा त्यांच्या अहंकाराची आणि दानशूरतेचा नाश करून आपल्याला खऱ्या गुणांना दर्शवते. शनीच्या साडेसातीतील अनुभव आपल्याला आत्मचिंतनाची संधी देतात. त्यामुळे आपण एक इमानदार आणि दयाळू व्यक्ती बनतो. आपल्याला आणखीन कथा साडेसाती संदर्भातल्या आणखीन कथा मी तुम्हाला सांगणार आहे, पण आजच नाही सांगत, लिहून ठेवल्या आहेत पण सांगत नाही. तर बघा, शनी महाराज म्हणजे आपल्यातला आता जे साडेसातीमध्ये आपण जे काही केले, आपल्याला बरं वाटतं की आपण देवाची रोज पूजा करतो, नामस्मरण करतो, सगळं करतो, पण शनीच्या साडेसातीमध्ये हा त्रास का होतो? आपल्यापासून आपले नातेवाईक दूर जातात, आपले आई वडील दूर जातात, मित्रमैत्रिणी दूर जातात, आजारी पडतो, सौंदर्य जातं, केस गळती होते, कोर्ट कचेऱ्या होतात, पोलिसांकडे जातो, अगदी श्रीमंत माणूस सुद्धा रंक बनून जातो 7.5 वर्षात. तर ज्या आपण म्हणतोय की आपण ही पूजा केली, पण तुम्ही मोठेपणानं त्याचे टेटस टाकता.
कलियुगातला अहंकार काय ते सांगते तुम्हाला मी, की तुम्ही भरपूर केलंय, देवाचं केलं, सगळं केलं, पण त्याचा अहंकार केला तुम्ही किंवा त्याचा शो ऑफ केला की शनीच्या देवळातनं बाहेर निघालं, मग तिथं तुम्ही 500ची नोट दिली किंवा बूट दिले दान केले, चप्पल दान केली, कंबल दान केलं, हे दान केलं, त्याचं शूटिंग करायचं आणि ते शूटिंग स्टेटसला टाकायचं. शनि महाराज तिथंच चिडतात, ते दान पुण्य सगळं तुमचं संपलं का तर तुम्ही अहंकारानं लोकाला दाखवायला गेलात मी किती शहाणा आहे. हे शनी महाराजांना आवडत नाही. दुसरी गोष्ट, मीपणा, अहंकारपणा का म्हणजे काही पाप नाही आहेत पण अहंकार अंगात आहे. तो अहंकार लक्षात घ्या की नक्की काय अहंकार आहे. माझ्यासारखं दुसरं कुणी नाही, मी कुणाला भीत नाही, ही जी वाक्य वापरतात आणि शो ऑफ करतात त्यांना साडेसातीमध्ये जास्त त्रास होतो. साडेसातीमध्ये शनी महाराज आपल्याला फक्त, जर आपण काही पापं केली नाहीयेत तर शनीच्या साडेसातीमध्ये महाराज आपल्याला फक्त विनम्र वागायला, दयाळू वागायला, गोरगरिबांवर दया करायला, सच्चाईनं वागायला भाग पाडतात. बाकी काहीही नसतं. नाती का दुरावतात तर ते आपल्याला दाखवून देतात साडेसातीमध्ये की कोण तुमचं आहे आणि कोण परकं आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात बघा, दोनदा साडेसाती येईल नाही तर तीनदा साडेसाती येईल, त्या ह्याच्यामध्ये माणसं गमावून बसतात. म्हणजे एकतर मृत्यू होतो, आई वडील कुणाचा ना कुणाचा मृत्यू असतो त्याच्यामध्ये, त्या 7.5 वर्षांमध्ये, म्हणजे तिन्ही वेळातल्या कुठल्या तरी साडेसातीमध्ये मृत्यू हा ठरलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट आजारपण, ऑपरेशन. शनीची साडेसाती आणि ऑपरेशन हे फार मोठं, किंवा ॲक्सिडेंट किंवा सतत आजारी राहणं, ह्या सगळ्या गोष्टी धरून आहेत त्याला. का तर आपण अहंकार केलेला असतो, मी किती सुंदर दिसते, मी किती छान आहे, मी कशी आहे, मी हिच्यापेक्षा दिसायला सुंदर आहे, मी तिच्यापेक्षा दिसायला सुंदर आहे, म्हणून मला नजर लागते, म्हणून मला हे होतं. हे जे आपलं सगळं बोलणं आहे हे अहंकारित असतं. ते शनी महाराजांच्या, तुमच्या नसेल माझ्या नसेल, पण शनी महाराजांच्या दृष्टीनं स्वतःला शहाणं समजणं हा मोठा अहंकार असतो. त्यामुळं किंवा पैशाचा शो ऑफ करणं, माझ्याकडे एवढ्या गाड्या आहेत, माझा हा बंगला आहे, त्याचे स्टेटस टाकणं, किंवा आज काय मी हे केलं, आज काय मी ते केलं, जी फॅशन निघाली आहे सध्या की स्टेटस ही लोकांना सगळ्यांना दाखवत राहणे, हा एक अहंकारच आहे. कारण तुमच्यापेक्षा माझ्याकडं काय आहे हे बघा स्टेटसवरनं, हा एक अहंकार आहे. त्यामुळं शनीच्या साडेसातीमधल्या कोणत्याही राशींनी असं म्हणूनच उपयोग नाहीये की मी काय केलंय म्हणून शनीची साडेसाती मला एवढी, मी रोज देवाला जाते, मी रोज सगळं करते, मी शनिवारी शनीला जाते, सगळं करते, तरी पण शनी महाराज का? तर आयुष्यात आपण कधी ना कधी अहंकार केला असतो. यामध्ये कलियुगामध्ये मी जास्त टेटस, कारण टेटसला टोमणे मारले जातात, फार करून स्टेटस असे असतात लोकांचे, मला तर ती सवयच नाही कारण माझे व्यापाराचे असतात, पण फार करून लोकांना सवय असते की दुसऱ्यांना टोमणे मारायचे, आपल्याला शहाणं समजायचं आणि दुसऱ्यांना शिकवण द्यायची. म्हणजे जे स्वतः आई वडिलांना सांभाळत नसतात पण त्यांचे स्टेटस बघा तुम्ही असे असतात की आई म्हणजे काय, वडील म्हणजे काय वगैरे असे. मग तिथं शनि महाराज चिडतात की तू स्टेटस ठेवतोयस दुसऱ्यांसाठी, आई वडिलांना असं सांभाळा आणि तुझे आई वडील कुठंतरी वृद्धाश्रमात पडलेले आहेत. तो सुद्धा एक न्यायच झाला आपल्यावर. जेव्हा त्रास होतो तेव्हा तो न्यायच होतो आपल्यावर. म्हणजे आपल्या जीवनाचा पूर्ण क्षणाक्षणाचा जर विचार केला तर शनीच्या साडेसातीमध्ये होणारा त्रास हा कुठल्याही प्रकारे चुकीचा नसतो. खरोखर शनी न्यायदेवता आहे, ते न्यायच करतात. या आपल्याच चुका असतात, बाकी कोणत्याही ग्रह, असं तर कोणतेच ग्रह बळनं त्रास देत नाहीत, पण शनी महाराज एक असे आहेत ते बळनं त्रास देत नाहीत. ते तुम्हाला सगळी सच्चाई दाखवतात, तुमच्या आयुष्याचा आरसा दाखवतात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं सौंदर्य घालवतात. तुम्हाला जर हे असेल स्वतःच्या, मी खूप सुंदर आहे असं असेल तर सौंदर्य घालवतात. मी खूप हेल्दी आहे हा जर तुम्हाला अभिमान असेल किंवा एक हे असेल तर ते तुमचा हेल्थ काढून घेतात. दुसरी गोष्ट पैसा, मी पैसेवाला आहे, मला काही कमी नाही आहे, माझा बँक बॅलन्स इतका आहे, माझ्याकडे एवढ्या गाड्या आहेत, माझ्याकडे एवढी घरं आहेत, माझ्याकडे एवढं हे आहे, तिथं ते सगळं काढून घेणार, सगळं काढून घेणार. खरोखर आताच्या गोष्टीसारखी भीक लागते. म्हणूनच म्हणजे शनीच्या साडेसातीमध्ये कशा कशाचा त्रास होतो हे तुम्हाला मी या गोष्टीतनं पण सांगितलं आणि हे पुढं पण सांगितलं. बरं, आता शनीच्या साडेसातीसाठी जर चुका झाल्यात, सगळ्यांकडनं झाल्यात, तर आता उपाय काय करायचे, शनी महाराजांना खुश कसं करायचं याचा व्हिडिओ आपण उद्या बघूया. की शनी महाराजांना प्रत्येक ग्रहाचं मी तुम्हाला व्यवस्थित सगळ्या माहिती समजावून सांगणार आहे की ग्रह नवग्रह चौकी का घरामध्ये पाहिजे. इथं आले शनी महाराज, रोज नतमस्तक होतो आपण नवग्रह चौकी समोर, त्यामुळं त्या सगळ्या ग्रहांचे आपल्याला आशीर्वाद लागतात. त्याचप्रमाणे शनी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट का तयार केलं मी, हे सगळे आपल्या शनीच्या साडेसातीमध्ये अहंकार असेल, मन शांत अशांत मन होतं त्याच्यासाठी क्रिस्टल आहे. परत आपल्याला डिप्रेशनमध्ये जातो आपण त्यासाठी आहे. आपलं नेम फेम कमी होतं या काळामध्ये त्यासाठी आहे. पोलीस या गोष्टी जास्त होतात त्यासाठी आहे. पैसा कमी पडतो त्यासाठी आहे. असे सगळे क्रिस्टल याच्यामध्ये घालून मी शनी ब्रेसलेट तयार केलंय. त्यामुळं कलियुगामध्ये शनी ब्रेसलेट जर जवळ असेल तर शनी महाराज आपल्याला ब्रेसलेटद्वारे, म्हणजे माझं ब्रेसलेट रेकी ह्याद्वारे आपल्याला या गोष्टींपासनं बाजूला ठेवतं. ज्यांच्या हातात शनी ब्रेसलेट आहे 41 दिवसानंतर त्या माणसाच्या मनामध्ये कधीच अशा कपटी भावना येणार नाहीत किंवा कधीच शो ऑफ तो माणूस करणार नाही. म्हणूनच शनी ब्रेसलेट वापरायचं की आपल्या सेवन चक्रावर, आपल्या मनावर, आपल्या प्रत्येक गोष्टीवर याचा असर होतो आणि शनीच्या साडेसातीमधली फळं कमी होतात आपली.
त्यासाठी शनी रेमेडी सुद्धा त्याच प्रकारे वापरायची की आपला असे हात जोडले जातात शनी महाराजांना आणि त्यामुळं शनीच्या साडेसातीमध्ये आपल्याला त्रास कमी होतो. अन्यथा आपण सरकारी नोकरदार असाल तरीसुद्धा कधी ना कधी तुम्ही पगार खाल्लेला असतो, कधी ना कधी अहमपणा केलेला असतो, मला सरकारी नोकरी आहे, तर ते सुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्ट ना गोष्ट शनी महाराजांनी न्यायाच्या पुस्तकामध्ये लिहिलेली असते की ह्याला साडेसातीत ह्याच्या राशीत गेल्यावर याच्याशी कसं वागायचं, काय वागायचं, ह्याला काय काय शिक्षा द्यायच्या, हे सगळं शनी महाराजांनी ठरवलेलं असतं. पण त्यातनं निदान शनीच्या साडेसातीत आल्यावर सुद्धा काही माणसं शिकत नाहीत. भीक लागली तरी त्यांचा स्वाभिमान महत्त्वाचा असतो, म्हणजे फुकटचा फालतूचा असतो तो. की एखादा माणूस असं असतं बघा की त्याच्याजवळ काहीच नसतं, काहीही नसतं त्याच्याकडे, ना शिक्षण असतं, ना सौंदर्य असतं, ना पैसा असतो, ना नोकरी असतं, काही नसतं, पण त्याला एक अहमपणा असतो खूप मोठा. तर त्यावेळी सुद्धा शनी महाराज दाखवून देतात. आपल्या बहिणीनं भावाची इस्टेट खाणं या गोष्टीमध्ये सुद्धा शनी महाराज जेव्हा बहिणीच्या राशीला येतील त्यावेळी ते तिलाही तेच शिकवून जातात. म्हणजे अशा खूप गोष्टी आहेत तुम्हाला सांगायला की नक्की शनी महाराज आपल्याला आल्यावर का त्रास देतात आणि काय असतं ते, की शनी महाराज वाईट आहेत त्यांना भ्यायचंय का आपल्याच कृत्यांना आपण भ्यायचंय, हे लक्षात घ्या. तर चला, कशी वाटली कहाणी आणि कसं वाटली ही माहिती हे जरूर सांगा. सगळ्या उद्या सांगणार आहे मी शनीच्या साडेसातीमध्ये करायचे उपाय सगळे, आज नाही सांगते, उद्या सांगते, कारण आज आपल्याला भविष्य पण सांगायचं आहे त्यामुळं. तर शनीच्या साडेसातीची ब्रेसलेट जरूर जरूर वापरा. माझा उद्देश हा आहे की तुमची बुद्धी फिरू नये आणि शनीच्या साडेसातीमध्ये तुम्हाला जास्त त्रास होऊ नये म्हणून बनवलेलं ब्रेसलेट हे प्रत्येकानं जरूर वापरावं. त्याचबरोबर भरपूर गोष्टींवर 26 जानेवारीच्या ऑफर चालू आहेत, तर ऑफर जरूर घ्या. राशी ब्रेसलेट यासाठी राशी ब्रेसलेट 12 महिन्याचं आपल्याजवळ 15 महिन्याचं केलंय मी आता, जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. ऑफर प्राईज आहे, जरूर खरेदी करा. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा, स्टेटस बघायचे त्याच नंबरचे, किमती सकट सगळी माहिती मी शॉर्ट व्हिडिओत सुद्धा किमती टाकलेल्या आहेत. सगळीकडं माझं ओपन असतं की तुम्हाला किमती आहेत, पटकन पैसे पे करा आणि नंबर लागू दे. हाय करून नंबरवरती घेऊ नका कुणीही, माझं नंबरप्रमाणे काम चालू असतं. आज जर मी 20 तारखेचं काम करत असेल तर तुम्ही हाय करून गेला तर तुम्ही 25 तारखेला जाल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत आणखीन 15 दिवस जातील. म्हणून जिथं पैसे पे करता तिथंच थांबा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि सबुरी ठेवा. छान छान कुंचमपासनं सगळ्यावर मी ऑफर ठेवलेले आहेत, तर सगळ्या ऑफरचा फायदा घ्या. वरती सगळे शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत याच चॅनलला आणि स्टेटससुद्धा रोज असतात, तर ते बघा आणि आपली आपली खरेदी जरूर करा. 26 जानेवारीपर्यंत आपण नवीन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर काय ऑफर ठेवायच्या, काय करायचं ते नंतर बघूया. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, शनि महाराजांच्या उपायांबरोबर. न ऐकलेले उपाय, न ऐकलेल्या गोष्टी प्रत्येक ग्रहाच्या मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यामुळं तुम्हाला नवग्रह चौकीची काय किंमत आहे हे कळेल. किंमत म्हणण्यापेक्षा का पाहिजे आपल्यापाशी हे कळेल. ब्रेसलेट हे का पाहिजे आपल्यासाठी हे कळेल. तर ही संपूर्ण माहिती द्यायचं काम एक माझं आहे म्हणून मी तुम्हाला दिली. शेवटी तुमची तुमची इच्छा. Tata, bye bye.